रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
विनापरवाना प्रचार पदयात्रा काढल्याने शिवसेना उमेदवार चंद्रहार पाटील व समर्थकांविरुद्ध गुन्हा. सांगली लोकसभेचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार चंद्रहार सुभाष पाटील व त्यांच्या 2 ते 3 समर्थक कार्यकर्त्यांनी खटाव बेडग गावात विनापरवाना प्रचार पदयात्रा काढल्याबद्दल ग्रामीण पोलिसात आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवसेना उमेदवार चंद्रहार पाटील यांनी 2 ते 3 समर्थक कार्यकर्त्यासह मिरज विधानसभा मतदारसंघात निवडणूक अधिकाऱ्यांची परवानगी न घेता दिनांक 24 एप्रिल रोजी सकाळी 9:30 ते दुपारी 2:30 या वेळेत खटाव बेडग गावात मतदारांच्या गाठीभेटी घेऊन लोकसभा निवडणुकीसाठी प्रचार पदयात्रा काढली. चंद्रहार पाटील यांनी विनापरवाना प्रचार पदयात्रा काढून निवडणूक आयोगाच्या आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन केल्याची तक्रार आहे. या प्रकरणी आचारसंहिता पथक सुरेश बबनराव चव्हाण यांनी ग्रामीण पोलिसात शिवसेना उमेदवार चंद्रहार पाटील यांच्यासह समर्थकांविरुद्ध तक्रार दिली आहे. या प्रकरणी महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.